आपण रोज जे ॲप्स अँड वेबसाईट्स वापरतो ना, त्याच्या मागे एक पूर्णपणे वेगळं जग आहे. एक असं जग जे आपली सगळी माहिती सांभाळून ठेवतं. तर आज आपण त्याच जगाची गोष्ट पाहणार आहोत, डेटा मॉडेल्सची कहाणी. कधी विचार केलाय हे सगळं कसं होतं? तर हे सगळं शक्य होतं काही नियमांमुळे, जे माहितीला एका विशिष्ट पद्धतीने आयोजित करतात. याच नियमांच्या व्यवस्थेला डेटा मॉडेल असं म्हणतात. हेच ठरवतं की माहिती कशी साठवली जाईल, कशी जोडली जाईल आणि कशी वापरली जाईल. तर गोष्ट सुरू होते अगदी सुरुवातीच्या काळात, जेव्हा कम्प्युटर सायंटिस्ट्स डेटाच्या या प्रचंड समुद्राला काबूत आणण्याचा पहिला प्रयत्न करत होते आणि त्यांचं पहिलं हत्यार होतं Hierarchical Model. हे समजायला खूप सोपं आहे. समजा एखाद्या कंपनीचं ऑर्गनायझेशन चार्ट. सगळ्यात वरती असतो सीईओ, त्यांच्याखाली मॅनेजर्स आणि मग कर्मचारी, बरोबर? प्रत्येक कर्मचाऱ्याचा फक्त एकच मॅनेजर असतो. हाच तो एक ते अनेक संबंध. म्हणजे माहिती अशी सरळ एकाच दिशेने वाहते. आता अशा स्पष्ट रचनेमुळे काय व्हायचं की डेटा शोधणं प्रचंड वेगानं व्हायचं. पण यात एक मोठी अडचण होती. हे मॉडेल ना खूपच इनफ्लेक्सिबल होतं, खूप कडक होतं. म्हणजे बघा, समजा एकाच प्रोजेक्टवर दोन वेगवेगळ्या मॅनेजरखाली काही कर्मचारी काम करत असतील, तर या मॉडेलमध्ये ते दाखवणं जवळजवळ अशक्य होतं, कारण नियम काय? प्रत्येक रेकॉर्डला फक्त एकच पॅरेंट असणार. आता या रिजिडनेसमुळे प्रॉब्लेम येत होता, म्हणून एका नवीन विचाराची गरज होती. एका अशा मॉडेलची जे झाडासारखं एकाच दिशेने नाही तर जाळ्यासारखं पसरेल. आणि याच गरजेतून जन्म झाला नेटवर्क मॉडेलचा.
हे समजण्यासाठी ना एखाद्या मोठ्या शहराच्या रेल्वे नेटवर्कचा विचार करा. एकच स्टेशन अनेक वेगवेगळ्या लाईन्सवर असू शकतं आणि एका लाईनवर अनेक स्टेशन्स येतात, हो की नाही? नेटवर्क मॉडेलने डेटाला अगदी असंच जोडायला सुरुवात केली आणि यामुळे अनेक ते अनेक संबंध दाखवणं एकदम सोपं झालं.
पण ह्या फ्लेक्सिबिलिटीची एक मोठी किंमत चुकवावी लागली. जरा विचार करा, तुम्ही त्या रेल्वे नेटवर्कमधले सगळे मार्ग आणि सगळ्या जोडण्या लक्षात ठेवायचा प्रयत्न करत आहात. किती गोंधळ उडेल, नाही का? डेव्हलपर्ससाठी हे डेटा वेब्स सांभाळणं तसंच एक डोकेदुखी होऊन बसलं होतं.
म्हणजे बघा, एका बाजूला होती हायरार्की, सोपी पण कडक, आणि दुसऱ्या बाजूला होतं नेटवर्क, लवचिक पण प्रचंड गुंतागुंतीचं. जगाला या दोन्हींच्या मधला मार्ग हवा होता, काहीतरी सोपं पण तितकंच पॉवरफुल. आणि मग एक क्रांती झाली.
एकोणीसशे सत्तरमध्ये आय बी एमचे कॉम्प्युटर सायंटिस्ट होते ई एफ कॉड. त्यांनी एक रिसर्च पेपर पब्लिश केला आणि त्यात एक अशी कल्पना होती जी डेटाच्या जगाला कायमचं बदलणार होती.
क्वाड यांनी एक साधा प्रश्न विचारला, झाडं आणि जाळी हे सगळं विसरून जा, डेटा मांडण्याचा सगळ्यात सोपा मार्ग कोणता? तर तो म्हणजे टेबल्स. त्यांनी डेटाला अगदी साध्या सरळ टेबल्समध्ये ठेवण्याची कल्पना मांडली, अगदी आपल्या ओळखीच्या एक्सेल स्प्रेडशीटसारखी.
आणि याची सगळी गंमत आहे ना, ती याच्या साधेपणात आहे. इथे बघा, प्रत्येक ओळ म्हणजे रो एका व्यक्तीची माहिती देते, जसं की रमेश किंवा सीता. आणि प्रत्येक कॉलम त्या माहितीचा एक विशिष्ट भाग दाखवतो, म्हणजे नाव किंवा ईमेल. किती सोपं आणि एकदम क्लीन आहे हे! पण खरी जादू तर तेव्हा होते जेव्हा आपण हे टेबल्स एकमेकांना जोडतो. समजा आपल्याकडे एक ऑर्डर्स नावाचं वेगळं टेबल आहे. आता त्यात ग्राहकाचं नाव, पत्ता हे सगळं परत लिहायची काहीच गरज नाही. आपण फक्त त्याचा तो युनिक युजर I D वापरू. ह्याच I डीला प्रायमरी की आणि फॉरेन की असं म्हणतात आणि यामुळेच एकाच माहितीची पुनरावृत्ती टाळता येते. हा अप्रोच खरंच रेव्होल्युशनरी होता. यामुळे सिस्टममध्ये जबरदस्त लवचिकता आली. म्हणजे आपण सहजपणे नवीन प्रकारचा डेटा साठवण्यासाठी नवीन टेबल बनवू शकलो. डेटा कन्सिस्टंट राहिला आणि एस क्यू एल सारख्या भाषांमुळे माहिती काढणं म्हणजे क्वेरी करणं खूपच सोपं झालं. बरं, तर टेबल्सची आयडिया भारी आहे, पण प्रत्यक्ष डेटाबेस बनवायच्या आधी त्याचा एक आराखडा, एक नकाशा बनवायला नको का? आणि इथेच एंट्री होते ई आर मॉडेलची. आता इथे एक गोष्ट लक्षात घेणं खूप खूप महत्त्वाचं आहे. Entity-Relationship (E R) Model किंवा ई आर मॉडेल हे प्रत्यक्षात डेटा साठवण्याचा कुठला प्रकार नाहीये. तर मग ते काय आहे? हे आहे डिझाईनच्या टप्प्यात वापरले जाणारे एक वैचारिक साधन. जसं एखाद्या घरासाठी आर्किटेक्टचा प्लॅन असतो, म्हणजे हा आराखडा आहे, प्रत्यक्ष इमारत नाही. हे म्हणजे एक प्रकारे डेटाबेसचं चित्र काढण्यासारखंच आहे. यामुळे काय होतं की प्रोग्रॅमर, मॅनेजर, क्लायंट हे सगळेजण प्रत्यक्ष कोडिंग सुरू होण्याआधीच पाहू शकतात की डेटाची रचना नक्की कशी असणार आहे आणि यावर सगळे सहमत होऊ शकतात. यामुळे नंतर होणाऱ्या मोठ्या चुका टाळता येतात. तर आपण झाडांपासून जाळ्यांपर्यंत आणि तिथून टेबल्सपर्यंतचा हा सगळा प्रवास पाहिला. पण मग प्रश्न हा आहे की ह्या सगळ्या मॉडेल्सच्या स्पर्धेत शेवटी टेबल्स म्हणजे रिलेशनल मॉडेलच विजेता का ठरलं? उत्तर खरं तर खूप सोपं आहे. Hierarchical Model सोपं होतं, पण खूप रिजिड होतं. Network Model लवचिक होतं, पण तेवढंच गुंतागुंतीचं होतं. रिलेशनल मॉडेलने या दोन्हींमध्ये एक परफेक्ट बॅलन्स साधला. ते समजायला सोपं होतं, वापरायला शक्तिशाली होतं आणि गरजेनुसार बदलण्याइतकं लवचिकही होतं. आज आपण जे काही वापरतो, मग ते ॲप असो किंवा वेबसाईट, कुठेतरी याच रिलेशनल मॉडेलवर ते अवलंबून आहे. खरं तर टेबल्सनी आपलं आजचं डिजिटल जग घडवलंय. पण आपल्याला माहितीये, तंत्रज्ञान कधीच एका जागी थांबत नाही. त्यामुळे प्रश्न हाच राहतो की उद्याच्या डेटाच्या महासागराला नियंत्रित करण्यासाठी कोणतं नवीन मॉडेल जन्माला येईल?